महापुराच्या दुःखातही समाधानाचे चेहरे फुलवणारा अवलिया प्रमोद आवताडे सर. कामती बुद्रुक येथील श्रीकृष्ण शैक्षणिक समूहाचे अध्यक्ष माननीय प्रमोदजी आवताडे सर यांना नुकताच दैनिक दामाजी एक्सप्रेसच्या वतीने राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे. ग्रामीण भागात शिक्षणाची ज्ञानगंगा वाहती व्हावी या उद्देशाने श्रीकृष्ण शैक्षणिक समूहाच्या माध्यमातून वाघोली येथे निवासी शाळा सुरू करून दर्जेदार शिक्षण देण्यास सुरुवात केली. नुकत्याच आलेल्या महापुरामुळे सोलापूरचा परिसर संपूर्णपणे जलमय झाला. अनेक संसार उघड्यावर पडले. अशावेळी अनेक कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली. पण या प्रलयातही साथीला धावून आले ते प्रमोद आवताडे सर. फक्त पाहणी न करता प्रत्यक्ष कृती करण्याकडे लक्ष देऊन महापुरामध्ये बाधित झालेल्या लोकांसाठी अन्न व पाण्याची चोख व्यवस्था करून स्वतः ग्राउंडवर उतरले आणि कोणताही गाजावाजा न करता मदत पोहोच केली. समाजामध्ये कृतिशील उपक्रम राबवणारे फारच कमी लोक आहेत, पण जे आहेत ते मनापासून सेवा परमो धर्म या उक्तीप्रमाणे काम करतात. त्यातीलच एक महत्त्वाचं नाव म्हणजे प्रमोद आवताडे सर.